Today news महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
युद्ध नको, युद्ध नको, मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, युद्ध नको.
थोडं मागे सर का, मागे मागे सर थोडं.
सर्वांचं लक्ष असू द्या इकडं,
थोडं मागे सर का, किती दिवस नाही गेले बॅनर.
लक्ष असू द्या इकडं. आज आपण या ठिकाणी ज्या ठिकाणी तथागत महाकारुणिक गौतम बुद्धाला दिव्यज्ञान प्राप्त झालं ते ठिकाण म्हणजे बोधगया. त्या ठिकाणी बिहार शासनाने 1949 रोजी BT act, Buddha temple act त्या ठिकाणी कायदा लागू केलेला आहे आणि त्यामध्ये 4 ब्राह्मणाचे, 4 बौद्धाचे अशा स्वरूपात त्या ठिकाणी मिक्समध्ये ते कमिटी नेमण्यात आलेली आहे आणि ती कमिटी बौद्धांच्या ताब्यात आहे, या ब्राह्मणांच्या लोकांच्या ताब्यात आहे आणि त्यामुळे ते ब्राह्मण लोक त्या ठिकाणी कर्मकांड करत आहेत. ते कर्मकांड म्हणजे त्या ठिकाणी पूजा अर्चा, होम यज्ञ वगैरे करत आहेत. त्यामुळे ते बौद्धाचं पवित्र स्थळ असून त्या ठिकाणी ते स्थळ त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अनेक अंधश्रद्धा त्या ठिकाणी पसरवण्याचं माध्यम आहे. विचार करण्याची गोष्ट आहे की मुसलमानाच्या मस्जिदीत मुसलमानाचा अधिकार असतो, त्याचबरोबर हिंदूच्या मंदिरामध्ये हिंदूची ट्रस्ट असते, त्याचबरोबर ख्रिश्चनाच्या जे काही चर्च आहे त्याच्यामध्ये त्यांची कमिटी असते. परंतु या ठिकाणी बौद्धांचं जे बुद्ध विहार आहे ते विश्वव्यापी बुद्ध विहार आहे, कारण का त्या ठिकाणी तथागत महाकारुणिक गौतम बुद्धाला दिव्य ज्ञान प्राप्त झाल्यामुळे सम्राट अशोकाने त्या ठिकाणी बांधलेलं ते 2500 वर्षापूर्वीचं बुद्धविहार ऐतिहासिक आहे आणि त्या बुद्धविहारामध्ये आज तागायत त्या ठिकाणी ब्राह्मणांचा कब्जा आहे. त्यामुळे त्या ठिकाणी अनेक कर्मकांड होत आहेत आणि विशेषतः म्हणजे त्या ठिकाणी बुद्धांना विष्णूचा अवतार सुद्धा म्हटलेला आहे. हे शाप चुकीचं आहे. बुद्ध मानवतावादी होते, विज्ञानवादी होते, अवतारवादी पुरुष नव्हते. त्यामुळे संपूर्ण जगामध्ये याविषयी हा संतोष पसरलेला आहे. फक्त भारतात, महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये, अनेक राष्ट्रामध्ये हा संतोष पसरलेला आहे, असंतोष पसरलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी मी विनंती करतो, पहा.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.